आज आपण ऐतिहासिक अशा दसरा चौकात कोल्हापूर उत्तर करवीर दक्षिण महायुतीचे तिन्ही अधिकृत उमेदवार यांच्या प्रचारासाठी ह्या युवा मेळाव्याचं आयोजन केलं आहे व्यासपीठावरती उपस्थित सन्मान्य लोकप्रिय संसदरत्न खासदार धनंजयजी महाडिक साहेब यांचं मी मनापासून इथं स्वागत करतो व्यासपीठावरती उपस्थित माझे दोन्ही बंधू पृथ्वीराजजी महाडिक विश्वराजजी महाडिक सन्मान्य उदयजी सामंत सर माझे मित्र देवराजजी नरके उपस्थित सरिताताई मोरे उमाताई इंगळे विजयजी सूर्यवंशी राजसीजी शेळके सत्यजीतजी जाधव संजयजी वास्कर संजय जी निकम बाबाजी पाटे नंदकुमारजी मोरे किरणजी शिराळे किरणजी नकाते महेशजी चौगुले महेंद्रजी चव्हाण अभिषेकजी बोंद्रे उपस्थित सर्व मान्यवर सर्व पत्रकार महिला आणि माझे सर्व युवा मित्र जून महिन्यामध्ये नरेंद्रजी मोदी यांनी तिसऱ्यांदा प्रधानमंत्रीपदाची शपथ घेतली त्यांच्या नेतृत्वाखाली आज केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि एन एन डी एचं सरकार कार्यरत आहे आपण सर्वजण मोदीजींच्या कामाचे साक्षी आहे आणि त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवत आज महायुतीचं सरकार आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये काम करते महायुतीच्या सरकारने फक्त दोन वर्षात सगळ्या क्षेत्रातल्या कामांमध्ये आपल्याला एक रेकॉर्ड ब्रेक परफॉर्मन्स दिलेला आहे आणि महायुतीच्या विरोधात आज मवी आहे मविया म्हणजे महाविकास आघाडी नव्हे महाराष्ट्राला विरोध करणारी आघाडी मी एवढ्यासाठी म्हणतोय कारण कुठलीही चांगली योजना जर लोकांना बळ देण्यासाठी राबवली गेली तर हे फक्त आणि फक्त त्याला विरोध करण्याचं काम करतात माझ्याकडे एक मी रिपोर्ट कार्ड इथं आणला आहे ज्यामध्ये महायुतीच्या तुलनेत महाविकास आघाडीचं कामसुद्धा आहे दोन हजार एकोणीस ते बावीस जो महाविकास आघाडीचा कार्यकाल होता आणि दोन हजार बावीस ते चोवीसचा महायुतीचा कार्यकाल गोरगरीब लोकांसाठी घरं बांधून देणे महाविकास आघाडीच्या काळात फक्त सहा लाख घरं बांधली महायुतीच्या काळात अकरा लाख घरं बांधली गेली होती शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीसाठी नुकसान भरपाई महाविकास आघाडीच्या काळात आठ हजार कोटी महायुतीच्या काळात सोळा हजार कोटी रोजगार मिळावे महाविकास आघाडीच्या काळात तीनशे नव्वद रोजगार मिळाव्याअंतर्गत छत्तीस हजार तरुणांना रोजगार मिळाला महायुतीच्या काळात अकराशे रोजगार मिळाव्याअंतर्गत एक लाख एक्कावन्न हजार युवकांना रोजगार मिळाला मुख्यमंत्री सहायता निधी हा आकडा तर अतिशय महत्वाचा आहे ज्या जो कोविड काळ महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये होता महाविकास आघाडीने मुख्यमंत्री सहाय्यता निधी योजनेतून अडीच कोटी रुपयेचा निधी त्या दरम्यान वाटला पण आपल्या महायुती सरकारने साडेतीनशे कोटी रुपयेचा निधी त्या ठिकाणी गरजू गरीब लोकांसाठी वाटला आणि महायुतीने केलेले काही लक्षणीय कामांमध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे महाराष्ट्राच्या इतिहासातली पहिल्यांदा महिलांना सक्षम करण्यासाठी महिलांना ताकद देण्यासाठी लाडकी बहीण योजना आणली गेली आज करोडो महिला त्याचा लाभ घेत आहेत महाराष्ट्रामधल्या सर्व मुलींना उच्च शिक्षण मोफत केलं गेलं सांस्कृतिक वारसा जपत मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला छत्रपती शिवाजी महाराजांचे वाघ नखे लंडन मधनं महाराष्ट्रात दाखल केले गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला असे अनेक कामं ह्या महायुतीच्या सरकारच्या हाती प्रामाणिकपणे घडलेले आहेत आणि आपलं महायुतीचं सरकार एवढं महायुती मजबूत असण्याचं कारण आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील आणि या नेत्यांबद्दल मला एक किस्सा तुम्हाला सगळ्यांना सांगायचा आहे मुख्यमंत्री महोदयांनी जर हा हे माझं भाषण जर चुकून बघितलं तर मी पहिलंच त्यांची माफी मागतो की मी त्यांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल एक किस्सा तुम्हाला सगळ्यांना सांगायला चाललो आहे काही महिन्यापूर्वी मी वर्षा बंगल्यावरती गेलो होतो मुंबईमध्ये मुख्यमंत्री महोदयांची भेट घेण्यासाठी गेलो होतो रात्रीचे साडे अकरा वाजलेले आणि मंत्री महोदय घरामध्ये आले माझ्याबरोबर अनेक भरपूर लोक तिथं त्यांच्यासाठी तिथं वाट बघत होते ते आले गाडी पोर्चमध्ये लागली आणि घराकडे जाताना मी त्यांच्याकडे बघितलं तर त्यांची तब्येत ठीक वाटत नव्हती थोडं विकनेस आल्यासारखं वाटत होता तर मी तिथल्या काही लोकांना चौकशी केली तर त्यांनी मला सांगितलं मंत्री महोदयांना सकाळपासून ताप आलेला तर ते आत गेले आम्ही थोड्या थांबलो थोड्यानी तिथं काही डॉक्टर आले ते डॉक्टर सुद्धा तिथं आत गेले तुम्हाला सगळ्यांना पटणार नाही त्यांना सकाळपासून ताप होता त्यांची तब्येत बरी नव्हती त्यांनी दोन तास आज सलाईन चढवलं रात्री अडीच वाजता बाहेर आले आणि परत लोकांच्या सेवेत तिथे त्या ठिकाणी उपस्थित झाले मला एक सांगा असे मुख्यमंत्री कुणाच्या नशिबात असतात देवेंद्रजी फडणवीस साहेबांबद्दल पण सांगायला गेलं म्हणजे त्यांच्या कामाबद्दल आपण सर्वजण माहिती आहे पण माझ्या एक वैयक्तिक जीवनातला त्यांच्यावरचा किस्सा सांगतो नऊ जून दोन हजार एकवीसला मी पहिल्यांदा फडणवीस साहेबांना भेटायला गेलो होतो मी जेव्हा तिथं गेलो त्यांनी फार सन्मानाने माझं स्वागत केलं मला बसवलं माझ्याबद्दल चर्चा केली माझ्या कामाबद्दल चर्चा केली माझ्या वाढदिवसानिमित्त मी एक सामाजिक उपक्रम मुंबईमध्ये त्या दरम्यान राबवत होतो आणि काय माहीत काय माझा तेव्हा राजकारणाशी काही संबंध नव्हता परंतु मी जाता जाता सहज फडणवीस साहेबांना म्हणलो साहेब एक दिवस आपल्यावर काम करायची इच्छा आहे साहेबांनी माझी फाट थोपटली आणि मला म्हटले यू विल डेफिनेटली वर्क विथ मी वन डे आणि आज तो दिवस मला परत घडताना दिसतोय आणि हे दोन्ही नेते जे आहेत ते फार मोठी दृष्टी असणारी नेते आहेत आणि त्यांची दृष्टी महाराष्ट्रामध्ये आणि कोल्हापूरमध्ये अंमलात आणण्यासाठी त्यांनी आपल्याकडे तीन असे उमेदवार दिलेले आहेत ज्यांच्यावरती आपण शंभर टक्के विश्वास ठेवू शकतो दक्षिण विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे अमल महाडिक साहेब उत्तर विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे राजेशजी क्षीरसागर साहेब करवीर विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे चंद्रदीपजी नरकेसाहेब आणि हे सांगत असताना हे फक्त आपले उमेदवार नाही हे आपलं भविष्य घडवणारे शिल्पकार आहेत आपण सर्वांनी लक्षात घ्या मी तिन्ही सन्मान्य उमेदवारांना आजपासून आज ते आता थोड्या वेळात तिथं आहेत पण आपल्या ह्या युवा शक्तीच्या माध्यमातून जाहीर पाठिंबा आज त्यांना ह्या ठिकाणी देत आहे ते आता इथं नसल्यामुळे मी एक त्यांच्याकडं मागणी करण्याची ती एक यादी करून ठेवली होती पण आता खासदार धनंजय माडिक साहेब आहेत उदय सामंत सर इथं आहे तर त्यांच्यासमोर ह्या मागण्यांची यादी मी फक्त समोर त्यांच्या ठेवणार आहे की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये युवकांचे महिलांचे ज्येष्ठांचे या सर्व लोकांबरोबर मी चर्चा करून ही यादी बनवली आहे आपल्या युवकांसाठी कोल्हापूरमध्ये आय टी पार्क झालं पाहिजे आपल्या खेळाडूंसाठी क्रीडा संकुल आणि नवीन फुटबॉल स्टेडियम झालं पाहिजे कोल्हापूरचे सगळे रस्ते गटर सर्विस पाईपलाईन अशा मूलभूत सुविधांचा प्रश्न हा नेहमीसाठी सुटला पाहिजे आपले सर्व गड किल्ल्यांचं संवर्धन आणि विकास झाला पाहिजे आपल्या महिलांना घर बसल्या रोजगार मिळाला पाहिजे आपल्या सर्व महानगरपालिका आणि जिल्हा परिषदच्या शाळेंचं पुनर्वसन झालं पाहिजे कोल्हापूरच्या कचऱ्याचा प्रश्न मोठा आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे हा कचऱ्याचा प्रश्न नेहमीसाठी मार्गी लावला पाहिजे आपल्या कलाकारांना एक व्यासपीठ उपलब्ध करण्यासाठी वर्षातून वेगवेगळे उपक्रम राबवले पाहिजेत अशी एक मी आपल्याला खासदार साहेबांच्या वतीने आणि माझ्या आणि ह्या ह्या वर्ष ज्या काँग्रेसची सत्ता होती आठ वर्ष ज्या काँग्रेसकडे ह्या कोल्हापूरमध्ये मंत्रिपद होतं तरीही एक ही चांगला प्रोजेक्ट ते ह्या कोल्हापूरमध्ये उभा करू शकले नाहीत आपले विरोधक अजून एक खरं सांगायला गेलं तर विरोधक म्हणल्यावर मला एक किस्सा आठवतोय दहा वर्षापूर्वी असंच दक्षिण विधानसभा मतदारसंघाची तेव्हा निवडणूक चालू होती आणि अमल साहेबांच्या विरोधात एक वक्तव्य केलं गेलं होतं तेव्हा अमल साहेब पहिल्यांदा आमदारकी लढवत होते अमल साहेबांच्या विरोधात बोललं गेलं की अमल महाडिक यांना कोण ओळखते आज ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांना एका गल्लीतनं सोडायचं मला एका गल्लीतनं सोडायचं आणि त्यांच्याकडे किती लोक येतात आणि माझ्याकडे किती लोक येतात असं बोललेले आठवत आहे का तुम्हाला तर आज मला सुद्धा एक चॅलेंज करायचंय करू का करू का जसं त्यांनी दहा वर्षापूर्वी अमल साहेबांना चॅलेंज केलं तसं मी सुद्धा आज त्यांना चॅलेंज करतो ह्या विधानसभा मतदारसंघात नाही या लोकसभा मतदारसंघात नाही या जिल्ह्यात नाही संपूर्ण महाराष्ट्रामधला कुठलाही जिल्हा निवडा कुठल्याही जिल्ह्यातल्या कुठल्याही चौकात तुम्ही एका बाजूला आणि मी एका बाजूला तुमच्याकडे किती लोक येतात आणि माझ्याकडे किती लोक येतात बघा पण एक फरक एक फरक आपण सगळ्यांनी समजून घ्या दोन हजार चौदाच्या भाषणात जी घमंड होती जी माज होता जी मस्ती होती ती माझ्यामध्ये नाही ते माझे संस्कार नाही ते माझी शिकवण नाहीत आजपर्यंत जे काही प्रेम लोकांचं मिळवलं आहे ते माझं प्रेम देऊन मिळेल हे अभिन अभिमानाने तुम्हाला सर्वांना मी सांगतो आणि हे सर्व गोष्टी सांगत असताना स्वतःला श्याण्णव कोळी मराठा ते म्हणले आणि रडत बसले शहाण्णव कोळी मराठा रडणारे नाही लढणारे मराठे त्याचबरोबर आता वक्तव्य सर्व मुन्नासाहेबांवरती साहेबांवरती चालू आहे हे लोक आपल्याला आम्हाला हे लोक महिलांचा सन्मान शिकवणार ज्या खासदार धनंजय महाडिक साहेबांनी माझी आई अरुंधती महाडिक असेल ज्या महिलांचा सन्मान केला ज्या महिलांसाठी काम केलं मागच्या पंचवीस वर्षासाठी महिलांसाठी केलेले कष्ट पंचवीस सेकंड व्हिडिओ क्लिप दाखवून मिटवता येत नसतय आणि हे आता काकांचं झालं आता पुतण्यांचं पण आहे का दोन हजार एकोणीस मध्ये ठीक आहे काँग्रेसमधनं ते दक्षिणचे आमदार झाले लोकांना वाटलं एक युवा आमदार झालेत एक नवीन नेतृत्व एक नवीन विचार घेऊन या मतदारसंघामध्ये येतील पण त्यांच्या काकांच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांनी सुद्धा पाच वर्ष तसेच वाया घालवली त्यांचा दोन हजार एकोणीसचा जर जाहीरनामा तुम्ही बघितला त्यामध्ये खोटी आश्वासनं देऊन त्यांनी ही निवडणूक त्या निवडणुकीच्या सामोरे गेले दोन हजार एकोणीसमध्ये मध्ये आपल्याला सगळ्यांना काय सांगितलं आय टी पार्क बांधून देणार हे जो खोटं आश्वासन दिलं आयटी पार्क उभं झालं का जोरदार मला सांगा आयटी पार्क उभं झालं का विकास निधी आणल्याचं खोटं आश्वासन दिलं महिलांना घर बसल्या रोजगार देणारेच खोटं आश्वासन दिलं क्रीडा संकुल विकसित करणार ह्याचं खोटं आश्वासन दिलं पर्यटन स्थळ विकसित करणारेच खोटं खोटं आश्वासन दिलं तुम्ही लोक सगळ्यांनी एक समजून घ्या ही लोक खोटारडीज आहेत मी मुंबईमध्ये सेशन दरम्यान जातोय ऋतुजाजी क्षीरसागर माझे मित्र यांचं इथं आगमन झालंय त्यांचं सगळ्यांनी स्वागत करावं तर मी सांगत होतो की काँग्रेसच्या ह्या खोट्या आश्वासनाला आता सर्वजण थकून गेलेले आहेत मी मुंबईला सेशन दरम्यान जातोय गॅलरीतनं वरती बसून सर्व आमदारांना बघत असतोय त्यांच्याकडनं शिकण्याचा प्रयत्न करत असतोय तर तुम्हाला सांगतो तुम्ही हसाल दक्षिणचे आमदार कुठंतर माग भिंतीला टिकून बसलेले असतात त्यांना कोण विचारत नाही त्यांना कोण ओळखत नाही त्यांना भाषण येत नाही त्यांचा कुठल्याही गोष्टीचा अभ्यास नाही अशा लोकांना आमदार करून काय करायचं आपल्याला त्यामुळं अशा खोटाड्या लोकांना मतदान करून आपलं उभं वाया नाही घालू असं मी तुम्हाला सर्वांना आज या ठिकाणी विनंती करणार आहे तसंच ह्या साईडला आज महाडिक अख्खं घराणा असेल माझ्या जन्माआधीपासनं खासदार धनंजय महाडिक साहेब असतील माझी आई अरुंधती महाडिक असेल अमल महाडिक साहेब असतील शौमिका काकी असतील आणि आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक महादेवराव महाडिक साहेब असतील हे सर्वजण गेले कित्येक वर्ष लोकांच्या सेवेत आहेत पद असो नसो लोकांची सेवा काल केली आज करत आहेत आणि उद्या सुद्धा करणार ह्या सर्व गोष्टी जेव्हा चालू होत्या मला तुम्हाला सगळ्यांना अजून एक गोष्ट सांगूशी वाटते आपल्याला माहिती आहे सुद्धा ह्या विधानसभेच्या तिकीटच्या एका रेसमध्ये होतो माझ्या राजकारणात माझं भविष्य अजून काय आहे हे मला माहीत नाही परंतु मला दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा लोकसभेमध्ये आपला पराभव झाला तो दिवस मला आठवतोय जेव्हा अनेक कार्यकर्ते येऊन साहेबांच्या खांद्यावरती डोकं ठेवून रडत होते मी जेव्हा परत मुंबईवरनं ह्या विधानसभेच्या दरम्यान आलो तेव्हा माझे कित्येक मित्र माझ्या खांद्यावरती डोकं ठेवून रडत होते मला माझ्या सर्व कार्यकर्त्यांना एकच गोष्ट सांगू सांगायची तुमच्या डोळ्यातला एक ठेम सुद्धा मी वाया जाऊन देणार एक ठेंब आंग तुटस्तवर काम करणार मी आंग तुटस्तवर आणि शेवटचं जाता जाता मी एवढंच सांगेन आज मुन्ना साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वजण कार्यरत आहेत मागच्या अनेक राज्यसभा झाल्यापासनं मी त्यांच्याबरोबर ठिकठिकाणी थीक जातो आहे कार्यक्रम करतो आहे मुंबईला जातो आहे दिल्लीला जातो आहे त्यांच्याकडनं प्रि शिकण्याचा प्रयत्न करतो आहे तर मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की साहेब साहे येणाऱ्या काळात तुम्ही कष्ट घेतले आहेत आज तुम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात काम करा महाराष्ट्र राज्याचे एक वरिष्ठ नेते तुम्ही झाले आहात तर असंच इथून पुढचा कार्यकाळसुद्धा महाडिकांची ही, कार ही तिसरी पिढीसुद्धा एक दिवस महाराष्ट्राचं नेतृत्व करेल असं आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी विश्वास व्यक्त करून देतो मित्रांनो माझं एक स्वप्न आहे माझ्या वडिलांनी कोल्हापूरसाठी गेल्या अनेक वर्ष कष्ट घेतलेले आहेत कोल्हापूरकरांसाठी काम केले केलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली एक दिवशी माझ्या नेतृत्वाखाली जसं मुंबईला म्हणतात ना द सिटी ऑफ ड्रीम्स तसं एक दिवस कोल्हापूरला द हार्टबीट ऑफ महाराष्ट्र म्हणलं पाहिजे आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत वारणा श्रीखंड तूप दही दूध लस्सी बटर चीज आणखी बरज काही सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा वारणा आनंद असल चवीचा